कल्याण-शीळ रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. कल्याण-शीळ रोडच्या रुंदीकरणाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यातच याच रस्त्यावर आता मेट्रोचे काम देखील हाती घेण्यात आले. M M R D A, M S R D C, M S A B व वाहतूक पोलीस यांच्यात समन्वय नसल्याने या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. आज सकाळी मेट्रोने बॅरिगेटिंग केल्याने मानपाडा रोड परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. या वाहतूक कोंडीचा फटका आजूबाजूच्या शाळांना देखील बसला. याच परिसरातील विद्यानिकेतन शाळेने दुपारच्या सत्रातील पाचवी ते आठवीतल्या वर्गातील विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर केली. त्यामुळे आता या वाहतूक कोंडीचा फटका शालेय विद्यार्थ्यांना देखील बसला आहे.
वाहतूक कोंडी होते, परिसरातील शाळांना देखील सुट्टी देण्यात आल्याचा मेसेज व्हायरल झाला.
मा मानपाडा जंक्शनवर मेट्रोने रात्री न विचारता अर्धा मानपाडा जंक्शनवर बॅरिकेडिंग केलं होतं, ते आपण सकाळी जे सी बीच्या साहाय्याने बाजूला केलं आहे. त्याच्यात तो जो बॅकलॉग क्रिएट झाला होता त्या संपूर्ण बॅकलॉग आपण क्लिअर करत आहोत आणि अजून एक तासाभरानंतर पूर्ण बॅकलॉग क्लिअर राहील आणि जशी कालपासून जशी ट्रॅफिक राहील तसंच सिच्युएशन राहील. माझे सगळे अधिकारी ए सी पी साबळे असतील, पी I Sandbhor असतील आणि तिथे कनिष्ठ अधिकारी आहेत आणि आमचा स्टाफ आहे, इतर स्टाफ आहे, तो सगळा रोडवर आहे. सगळ्यांना या ट्रॅफिकमधनं बाहेर काढतो.
तर मेट्रोला याबाबत काही आपण नोटीस वगैरे काही?
आता व्हिजिट रिपोर्ट करून त्यांना नोटीस पाठवतोय मी.
सर, या रोडवर रोज ट्रॉफिक जाम होते, याचा फटका शालेय विद्यार्थ्यांना भेटतो, परीक्षा चालू आहे, त्यासाठी नवीन योजना काय?
याच्यातला आता दोन तीन गोष्टी आहेत. एक तर हा एम एस आर डी सीचा रस्ता होता, त्याच्यावर M M R D A काम करत आहे. आत्ताच बोरले म्हणून इंजिनियर आहे, त्यांच्याशी बोललो. त्यां आता काही लोकांनी आपण जिथं रो रोड वायडनिंग करायला जातोय मेट्रोच्या, त्यांना सांगून तर त्या ठिकाणी कम्पेन्सेशनचा विषय आहे. लोकांना कम्पेन्सेशन मी इथं मिळालेलं नाही, त्याच्यामुळे तिथं जिथं प्रायव्हेट लँड आहे जे अजून अधिग्रहित केलेलं नाही तिथे लोकं काम करून देत नाही आहेत, तोही एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळं आपण कंजेशन फेस करत आहोत. जर दोन्ही यांनी जे गव्हर्नमेंटकडनंही त्यांना कम्पेन्सेशन मिळालं तर आपल्याला पटकन रस्ता क्लिअर मिळेल हा आणि रोड वाईड करून मिळेल. याच्यात मेजर एम एस सी बीचे आहेत पोल्स जे की एम एस सी बी काढत नाही, त्याच्यामुळं किंवा शिफ्टही करत नाही आहे. जागा त्यांना अवेलेबल करून दिलेली जागा असूनही ते पूर्ण निगेटिव्ह असतात की आम्ही शिफ्ट करणार नाही, आमच्याकडे पैसे नाही. ह्या ह्या जो त्यांचा जो अप्रोच आहे तो एकदम निगेटिव्ह अप्रोच आहे एम एस सी बीचा किंवा एम एस डी सी एलचा, तोही या ह्या रोडसाठी फटका देत आहोत.
त्यांच्याशी बोलणं केलं आहे का आपण?
बोलणं केलं आहे, त्यांचा अप्रोच निगेटिव्ह असतो, आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही शिफ्ट करू शकत नाही.